मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
केंद्र सरकारनं ओबीसी समाजाच्या वार्षिक उत्पन्न वाढीबाबत अद्यापही निर्णय घेतला नाही. त्यामुळे ओबीसी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. ओबीसी समाजाचे क्रिमिलेयर उत्पन्न मर्यादा तातडीने वाढवण्यात यावी, तसेच शेती उत्पन्न हे वाचपेपणात गृहीत धरण्यात येऊ नये, अशी मागणी करत आमदार संजय गायकवाड यांनी आज अधिवेशनामध्ये लक्षवेधी उपस्थित केली. सदर प्रश्न राज्यभरातील ओबीसी समाजाशी संबंधित असल्यानं राज्यभरातील ओबीसी समाजाचे याकडे लक्ष लागलं होतं. आमदार संजय गायकवाड यांनी अधिवेशनात मुद्दा उपस्थित करताना सांगितले की केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय खात्याला ओबीसी आरक्षणामध्ये क्रिमिलेयर उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घ्यायचा आहे. सदर निर्णय हा दर तीन वर्षांनी घेण्यात येतो. दोन हजार सतरामध्ये ओबीसीसाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा ही आठ लाख करण्यात आली होती. आता ती बारा लाख रुपये करण्याचं प्रस्तावित आहे, परंतु अद्यापही हा निर्णय लागू करण्यात आला नाही.
त्यामुळे ओबीसी समाजाचं प्रचंड नुकसान होतंय, विद्यार्थ्यांचंही शैक्षणिक नुकसान होतंय. नोकरीत देखील संधी असून ओबीसी प्रवर्गातील पात्र उमेदवारांची संधी हातातून जाते. सध्या शेतीची आणि नोकरीतून मिळणारं उत्पन्न क्रिमिलियरसाठी गृहीत धरलं जात नाही. आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादा असलेल्या विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत. तसेच उच्च शिक्षण नसल्यानं ओबीसींच्या उच्चपदस्थ जागा या रिक्त होत आहेत. त्यामुळे किमान वीस लाख रुपये वार्षिक उत्पन्न क्रिमिलियरसाठी गृहीत धरण्यात यावं अशी मागणी अनेक वर्षांपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघ करत आहे. केंद्र सरकार वार्षिक उत्पन्नात शेती उत्पन्न आणि नोकरीतून मिळणारं उत्पन्न मोजण्याचा विचार करत आहे, मात्र त्याला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा आणि समाजाचा विरोध आहे. केंद्र सरकार जोपर्यंत क्रिमिलियरची उत्पन्न मर्यादा वाढवत नाही तोपर्यंत राज्य सरकार अभिछात्रवृत्तीची मर्यादा वाढवू शकत नाही. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांचं उत्पन्न वाढलं. सदर उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा अधिक होत आहे. परिणामी ओबीसी विद्यार्थ्यांना अभिछात्रवृत्ती मिळत नाही. परिणामी शेकडो ओबीसी विद्यार्थी या सुविधेपासून वंचित आहेत. उत्पन्न मर्यादेमुळे केंद्र सरकारच्या विविध विभागातील ओबीसींची रिक्त पदे आहेत. केंद्रानं पात्र ओबीसी उमेदवार मिळत नसल्यास सांगून सत्तावीस टक्के जागा भरल्या नाहीत, अशीही माहिती आमदार गायकवाड यांनी दिली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्यामुळे ओबीसी क्रिमिलियरची उत्पन्न मर्यादा तातडीने वाढवण्यात यावी अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी लक्षवेधी दरम्यान उपस्थित केली आहे. यावेळी गृहनिर्माण आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी उत्तर देताना सांगितले की ओबीसी समाजाचे उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा निर्णय हा केंद्र शासनाच्या आदेशानुसार होत असतो. त्या अनुषंगानं एक वर्षापूर्वी सदर मागणीबाबत त्यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आलाय. सदर विषय लवकरच मार्गी लावण्यात येईल. तसेच शेती उत्पन्न वार्षिक उत्पन्नात गृहीत धरण्यात येऊ नये या संदर्भात देखील केंद्र शासनाची लवकरात लवकर पत्रव्यवहार करून हा विषय देखील मार्गी लावण्याचं आश्वासन मंत्री सावे यांनी दिलंय. City news Buldhana.
संधी नाकारली जाते. सध्या शेतीचे आणि नोकरीतून मिळणारे उत्पन्न क्लिमियर करता गृहीत धरले जात नाही. आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेले विद्यार्थी उच्च शिक्षणाकरता मिळत नाही. तसेच उच्च शिक्षण नसल्याने ओबीसीच्या उच्च पदस्थ जागा रिक्त आहेत. त्यामुळे किमान पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न क्लेमेसाठी गृहीत धरावे अशी मागणी मी या लक्षवेधीच्या निमित्ताने करीत आहे. तसेच केंद्र सरकार वार्षिक उत्पन्नात शेतीचे उत्पन्न आणि नोकरीत मिळणारे उत्पन्न मोजण्याचा विचार करीत आहेत. मात्र शेतीचं पीक हे बेभरोशाचं असतं, ते उत्पन्न बेभरोशाचं असं असतं आणि म्हणून त्या त्याचं उत्पन्न नोकरीच्या उत्पन्नामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये गृहीत धरलं जाऊ नये असं देखील या लक्षवेधीच्या माध्यमातून मला आपलं लक्ष वेधायचं आहे. सर केंद्र सरकारने उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा निर्णय हा राखून ठेवला आहे आणि त्याचा फटका अद्यापर्यंत संपूर्ण राज्यातल्या या सर्व अठरा पगड जातींना या ठिकाणी बसत आहे. केंद्र सरकार जोपर्यंत क्लिमियरची उत्पन्न मर्यादा वाढवत नाही तोपर्यंत राज्य सरकारच्या अभिछात्रवृत्ती फ्रीशिपची मर्यादा वाढू शकत नाही. सातवा वेतन आयोग आयोग लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचे तृतीय श्रेणीचे आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे पगार वाढले आणि म्हणून ते या सगळ्या क्रिमिनलच्या अटीच्या बाहेर गेले आणि म्हणून त्यांच्या मुलांना देखील शिक्षणाकरता खूप मोठ्या प्रकारची प्रकारची अडचण त्या ठिकाणी होत आहे. आठ लाखाचे उत्पन्न झाले तर आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या अभिछात्रवृत्ती त्यांना मिळ मिळते. त्यामुळे शेकडो ओबीसी विद्यार्थी हे अभिछात्रवृत्तीपासून वंचित राहतात. क्रिमिलेयरच्या उत्पन्न मर्यादेमुळे केंद्र सरकारच्या विविध विभागातील ओबीसींची रिक्त पदे आहेत. केंद्राने पात्र ओबीसी उमेदवारांना मिळत नसल्याचे सांगून सत्तावीस टक्के जागा पूर्ण भरल्या नाहीत अशी माझी या ठिकाणची माहिती आहे आणि त्यामुळे या सर्व घटकांचे प्रचंड नुकसान होत आहेत. या लक्षवेधीच्या माध्यमातून माझे दोन गोष्टीकडे मंत्री महोदयांचं लक्ष, शासनाचं लक्ष वेधायचं आहे की क्रिमिलेयरची उत्पन्न मर्यादा वाढवून ती पंधरा लाख रुपयापर्यंत करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे आपण पाठवणार का, किती दिवसामध्ये पाठवणार आणि केंद्राकडे त्याची मान्यता आपण ताबडतोब मिळवणार का? दुसरा विषय असा आहे की क्रिमिलेयरच्या उत्पन्नामध्ये शेती उत्पन्नाचं उत्पन्नात टाकण्याचं जे प्रस्तावित आहे ती अट केंद्राने टाकू नये अशा प्रकारची मागणी केंद्र केंद्र सरकारकडे राज्य सरकार करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय गायकवाड साहेबांनी जो प्रश्न विचारला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. रोज आम्ही ओबीसी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याच्यात रोज आमच्याकडे अनेक निवेदनं येत असतात. पण कसं आहे की आपल्याला माहिती असेल की यापूर्वी ही मर्यादा सहा लक्ष होती आणि ती तेरा जानेवारी दोन हजार नऊच्या शासनाने निर्णय म्हणजे त्यावेळेस चार लाख पाच हजारवरून ती सहा लाख करण्यात आली. सहा लाख करण्यानंतर परंतु त्यामध्ये अनेक अडचणी होत्या. त्यानंतरही आपण पुन्हा केंद्र शासनाला विनंती केली. केंद्र शासनाने पुढे ती आठ लाख केली. आठ लाख केली, पण ही जी काही मर्यादा आहे ती राज्य शासन ठरवत नाही, ही केंद्र शासन ठरवते. आपण म्हटल्याप्रमाणे की डी ओ पी टी जो विभाग आहे केंद्र शासनाचा त्याच्या माध्यमातून ती ठरवली जाते आणि त्या हिशोबाने आठ लाख ही त्यांनी ठरवलेली मर्यादा आहे. आपण ऑलरेडी याच्यामध्ये केंद्र शासनाला विनंती केलेली आहे. पूर्वी पण निवेदन आपल्यातर्फे राज्य शासनातर्फे केंद्र शासनाला गेलं की ही मर्यादा वाढवली पाहिजे, पण अजूनपर्यंत त्यामध्ये निर्णय झाले नाही, कारण की अनेक दुसऱ्या राज्यांमध्ये पण आठ लाखापेक्षा खाली आहे. त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्रामध्ये ही आठ लाख रुपये आहे आणि आपला प्रयत्न आहे आपण केंद्र शासनाला ऑलरेडी ही उत्पन्नाची मर्यादा वाढवावी याकरता आपण ऑलरेडी केंद्र शासनाला आपण निवेदन पाठवलेलं आहे. आम्हाला आमचा प्रयत्न हा आहे की लवकरात लवकर तो आपलं वाढवून मिळावं, कारण की आपण बघितलं असेल तर त्र्याण्णवमध्ये एक लक्ष होतं, दोन हजार चारमध्ये अडीच लक्ष झालं, दोन हजार आठमध्ये साडेचार लक्ष झालं, तेरामध्ये सहा लक्ष झालं, सतरामध्ये आठ लक्ष झालं. आज पाच वर्ष झाले आपण केंद्र शासनाला ऑलरेडी याच्यामध्ये एक वर्ष अगोदरच हे निवेदन आम्ही केंद्र शासनाला पाठवलंय, ज्या माध्यमातून ते वाढवून देण्यात यावं असं आपण त्यावेळेस विनंती केंद्र शासनाला डी ओ पी टी विभागाला केलेली आहे. मला खात्री आहे की लवकरात लवकर ते केंद्र शासन वाढवून देईल. दुसरा विषय माननीय संजय गायकवाड साहेबांनी जो सांगितला की शेतीचं उत्पन्न त्यात घेण्यात येऊ नये, हा विषय आलेला, तर हे पण हे पण निवेदन आम्ही ताबडतोब तयार करून केंद्र शासनाला पाठवू आणि त्याच्यात लवकरात लवकर निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.